हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहेत मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं परत आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आजची आपली सकाळ जी झालेली आहे खूप सुंदर आणि सुखमय झालेली आहे. खूप प्रसन्न वाटत आहे आजच्या मॉर्निंगला, आजच्या सकाळला, कारण की आम्ही आज सकाळी उठल्या उठल्या श्रीचं टिफिन वगैरे केलं, त्याला रेडी करून त्याला स्कूलला पाठवलं आणि तो गेल्याच्यानंतर मी टिफिन माझं बनवायला घेते. पण मी आज सगळं काम आवरलं, लादी झाडू वगैरे मारलं आणि मी आंघोळ करून आली. सकाळी लवकर 7च्या अगोदर आंघोळ केल्यामुळे एवढं फ्रेश वाटतं आहे ना की असा सगळा थकवा वगैरे आपला पूर्ण दूर झालेला आहे. मला म्हणजे असं कंटाळा येत नाही आहे किंवा थकवा येत नाही आहे, झोप नाही आलेली आहे, खूप फ्रेश वाटतं आहे कारण की लवकर आंघोळ केलेली आहे. तरी पण हल्ली खूप दिवस झाले आम्ही मॉर्निंग वॉकला जात नाही. मॉर्निंग वॉकला जर गेलो आम्ही डेली तर अजून खूप प्रसन्न वाटतं, खूप सुंदर वाटतं आणि म्हणजे माइंड फ्रेश होतं आपलं. दिवसभर आपल्याला थकवा राहत नाही थोडंसं सकाळी मॉर्निंगला एक्सरसाइज केल्यावरती. आणि मग आंघोळ करून आल्यावरती माझे डेलीचे रुटीनची कामं आहेत ते मी चालू केली. जायच्या अगोदर थोडंसं मी प्रिपरेशन करून गेली होती. काही भाज्या वगैरे कटिंग करून ठेवल्या होत्या, कांदा टोमॅटो मी चिरून ठेवला होता आणि मेन पीठ मळून ठेवलं होतं, कारण की पीठ मळून ठेवलं तर चपात्या आपल्याला खूप छान होतात आणि टिफिनला चपात्या चांगल्या राहतात. तेव्हा संध्याकाळला पण चपात्या चांगल्या राहतात, मऊसूत राहतात आणि चपाती आपली छान अशी टम्म फुगते मस्त आणि त्यामुळे ती खायला अशी खूप छान लागते, सॉफ्ट लागते, कडक होत नाही. म्हणून पीठ मिनिमम तुम्ही अर्धा तास तरी किंवा 20-25 मिनटं तरी भिजवून ठेवा, मळून ठेवा. आणि तुम्हाला जर तेवढा पण वेळ नसेल तर मिनिमम 5 ते 10 मिनटं तरी पीठ मळून ठेवा, कारण पीठ मळल्या मळल्या लगेच चपात्या करायला घेऊ नका, चपात्या वातड होतात किंवा कडक होतात आणि मग ते दुपारपर्यंत पण टिफिनला अशा राहत नाही व्यवस्थित, खाताना पण त्रास होतो आपल्याला. म्हणून मिनिमम 5 मिनटं तरी थोडंसं पीठ मळून ठेवावं, मग चपात्या खूप छान फुगतात अशा आणि मऊसूत राहतात. मी जवळजवळ 20-25 मिनटं पीठ भिजवून ठेवते, त्यामुळे माझ्या चपात्या खूप चांगल्या होतात. दुपारपर्यंत काय माझ्या चपात्या संध्याकाळपर्यंत मला जर कधी वेळ मिळाला, थोडा जास्त वेळ असेल तर मी टाईम, कारण माझं रुटीन पूर्ण घड्याळाच्या काट्यावरती असतं. सो मी आता बघते की बाबा माझ्याकडे एवढा वेळ आहे तर मी थोडंसं पीठ जास्त मळते आणि 4 चपात्या जास्त करून ठेवते, जेणेकरून संध्याकाळी मला मग आल्यावरती फक्त डाळ भात लावलं तर लगेच माझं काम होतं पटकन. कारण मला तुम्हाला मी सांगितलं ऑफिसमधनं यायला मला खूप लेट होतं, जवळजवळ कधी कधी मला 10 पण वाजतात ऑफिसमधनं यायला, तर तोपर्यंत श्री माझा खूप थकलेला असतो, लिटरली तो झोपेला पण आलेला असतो. मग आल्याला पटकन मी काहीतरी एखाद भाजी घालते किंवा मग पॉसिबल झालं तर मी सकाळी भाजी पण लवकर करून ठेवून देते, कारण सकाळचं अन्न म्हणजे शिळं अन्न नसतं. सो तुम्ही हे जर ऑफिस वर्किंग करणारे तुम्ही जर महिला असाल किंवा माझ्या कोणी भगिनी असाल तर तुम्ही पण हे असं प्रिपरेशन करून ठेवू शकता. तुम्ही इथं बघत असाल माझी चपाती किती मस्त टम्म फुगलेली आहे आणि ही चपाती मी आता समीरला चहासोबत देणार आहे, म्हणून मी त्याला तूप लावलेलं आहे. कारण मी चहा आणि चपाती खाताना मोस्टली चपातीला आम्ही तूप लावूनच खातो, कारण तूप आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं तेलापेक्षा. मी तेल पण लावते चपातीला, पण मी भाजी चपाती खाताना तेल लावते, पण आम्ही चहासोबत जेव्हा चपाती खातो तेव्हा आम्ही तूप लावूनच खातो चपाती. तर मी इथे समीरला चहा आणि चपाती दिलेली आहे नाश्त्याला. आणि नंतर मग माझं उरलेलं काम आहे ते सगळं आवरलं, किचन वगैरे आवरलं. कारण मी एव्हरी काम झालं की किचनसारखं पुसत असते, कारण मला पण ते किचनवरती पसारा झालेला बिलकुल आवडत नाही, म्हणून सगळं मी आवरून ठेवते. आणि बघा इथे मी सगळं प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. कांदा कापून ठेवलेला आहे, टोमॅटो चिरून ठेवलेला आहे, फ्लावर साफ स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेला आहे. आता मी भाजी घालायला घेते आणि मी आज veg kurma बनवणार आहे भाजीमध्ये. त्याची रेसिपी पण मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सगळं इन डिटेल्समध्ये मी टाकलेलं आहे की मी ती भाजी कशी बनवलेली आहे. तुम्ही तो शॉर्ट व्हिडिओ बघितला पण तुम्हाला कळेल ती भाजी कशी बनवायची. सो मी भाजी बनवायला कढई ठेवली आणि गरम करत ठेवली आणि म्हटलं पटकन जाऊन एक चपाती चहासोबत खाऊन येते बसून. मी गॅस बारीक करून ठेवलेला आणि तोपर्यंत मी पटकन येऊन जरा गॅलरीमध्ये, कारण त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला आहे, गॅलरी मी खूप छान धुवून काढलेली होती. तर मला आता खूप मजा येते, खूप प्रसन्न वाटतं गॅलरीत बसून चहा नाश्ता वगैरे करायला. मला जर पॉसिबल झालं तर मी जेवायला पण गॅलरीतच बसेन, कारण मला खूप असं छान वाटतं, असं गावच्यासारखं फील होतं बाहेर बघून मस्त. म्हणजे ते पक्षी उडतात आहे, समोर शेत आहे आणि आपण असं बसलेलो आहोत, असं गावचं फील येतं. चहा वगैरे पिल्यावरती मी जरा झाडांना निहाळलं, त्याची पानं वगैरे काढून टाकली. माझी वेल थोडी खाली लोंबत होती, मनी प्लांट त्याला व्यवस्थित करून ठेवलं. आणि नंतर मग मी भाजी करायला आली, कारण की ऑलरेडी मी भाजीची सगळी तयारी केलेली होती. तर म्हटलं पटकन जाऊन भाजी घालते, कारण की मग परत लेट होईल, कारण भाजी थंड व्हायला पण वेळ लागते. सो मी पटापटा इथे येऊन भाजी कांदा सगळ्यात पूर्वतयारी केलेली होती, पटकन फोडणी घातली मी आणि कांदा टमाटा वगैरे परतून सगळे मसाले घालून मी भाजी इथे रेडी केली. आणि भाजी रेडी करून झाल्यावर तिला एक 10 मिनटं मी वाफ द्यायला ठेवून दिली, कारण की ते वाटाणे आणि बटाटा मी घातला होता तो शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून त्याच्यावर झाकण ठेवायचं. सिम्पल ट्रिक आहे. काही जणं त्याला फक्त असंच झाकण लावतात आणि टाकतात आणि शिजायला ठेवून देतात, तर त्याने भाजी शिजायला खूप वेळ लागते. तर बेस्ट ऑप्शन म्हणजे एक मोठं ताट घ्यायचं, त्या कढईवरती किंवा टोपावर तुम्ही जे काही भांडं घेतलेलं आहे त्याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यामध्ये एक ग्लास वरतून पाणी टाकायचं. म्हणजे त्या पाण्याची वाफ झालं की आतमध्ये पण खाली पाणी तयार होतं आणि ते पाणी भाजीमध्ये थोडंसं पडतं आणि आपली भाजी वाफेवरती खूप सुंदर प्रकारे बघा तुम्ही बघा चला veg kurma किती मस्त आणि किती सुंदर कलर आलेला आहे आणि ती भाजी पटकन शिजते. भाजी रेडी झाल्यावरती मी माझे टिफिन रेडी केले, चपाती भरली, भाजी भरली आणि मी दही घेतलं होतं इथे आणि दुपारसाठी, कारण गरमी खूप आहे. आणि फ्रूट घेतलेलं, सोला कापलं नव्हतं, मी असंच घेतलेलं होतं, ते नंतर कटिंग करणार होतं. सगळं मस्त किचन आवरलं आणि मी ऑफिसला जायला निघाले. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.